रामकृष्ण हरी मंडळी, रक्षाबंधन लवकरच येते, त्यासाठी आपल्या लाडक्या भावासाठी काहीतरी गोडधोड बनवायलाच हवं नाही का? तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला रुचकर होते, बनवायला खूप सोपी, अगदी झटपट बनवून तयार होते, म्हणजे 12 ते 15 मिनिटात तयार होते. चवीला अतिशय अप्रतिम, बाजारातल्या बर्फीपेक्षा कितीतरी पटीने चवीला रुचकर आणि झटपट तयार होणारी, खूप मोजकेच साहित्य वापरून आपण तयार केली, चवीला अतिशय रुचकर होते. मी तयार केली, मला वाटलं होतं रक्षाबंधनपर्यंत पुरेल, पण नाही, ज्या दिवशी बनवली त्या दिवशीच संपली, मला दुसऱ्या दिवशी परत तयार करावी लागली. इतके चवीला रुचकर ही बर्फी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपी बघूया. मेजरिंग कपने मी सगळं साहित्य मोजून घेतले. तुम्ही जर एखादी घरातली वाटी घेत असणार ना, त्याच वाटीने तुम्ही पुढचं साहित्य देखील मोजून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट आपली रेसिपी बनवून तयार होणार आहे. मेजरिंग कपने 1 कप मी सपाट कप बारीक रवा घेतलेला आहे, 0 नंबरचा रवा. आता त्याला गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला रेग्युलर नाश्त्याचे चमचे येते ना, ती 4 चमचे मी तूप घेतलेले आहे. नॉर्मल रूम टेम्परेचरचं तूप घेतलं आहे मी, गरम करून वितळवलेलं तूप नाही येते, नॉर्मल रूम टेम्परेचरचं घट्टसर तूप घेतलं आहे. आता त्याच चमचीने मी एकूण 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. आता ही सगळी बर्फी जी बनवणार आहे ना आपण, मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला प्रोसेस करायची, ज्याच्यामुळे अगदी चव रुचकर येणार ह्या बर्फीची. कुठे गॅस कमी करायचा आणि कुठे गॅस वाढवायचा हे तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही लक्ष देऊन नीट ऐका. आता सुरुवातीला फक्त 2 ते 3 मिनिटासाठी मंद गॅसवरती आपल्याला हे बेसन पीठ एकसारखा हात चालवत तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कलर त्याचा लालसर करायचा नाही, फक्त कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त छान वास यायला लागला, तुम्ही वाटलं तर घड्याळ लावून 2 मिनिटासाठी भाजून घ्या. आता असं भाजून झाल्यानंतर त्याच्यात हा रवा टाकलेला आहे. रवा मोजून तुम्ही 4 ते 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. अगदी मंद गॅस ठेवायचा. मंद गॅस ठेवल्यामुळे हा आपला रवा करपत नाही, त्याचा कलर बदलत नाही. शिवाय 4 ते 5 मिनिट भाजल्यामुळे त्याचा कच्चेपणा जातो, म्हणजे हा मोकळा मोकळा असा रवा होतो आणि थोडा फुलतो देखील, छान खरपूस खमंग असा वास देखील त्याचा यायला लागतो. आता ह्या स्टेजला तुम्ही पाहू शकता किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता मेजरिंग कपने मी रवा मोजला होता, म्हणून मेजरिंग कपमधला सगळ्यात लहान कप पाव कप मी दूध घेतलेलं आहे. हे थोडं थोडं टाकत आपल्याला या रव्यामध्ये परत परतून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस मंदच ठेवला आहे मी ह्या स्टेजला. जर तुम्ही वाटीचं माप घेत असणार तर एक वाटी जर सपाट वाटी जर रवा असेल ना तर पाव वाटी तुम्ही दूध घ्या. नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध घेतलं आहे मी. आता थोडे थोडे 2-3 टप्प्यात हे दूध टाकून मी छान परतून घेतले आणि मस्त असं मिक्स करून घेतले. हा रवा जो आहे ना तो दूध छान शोषून घेतो आणि असा मोकळा मोकळा होऊन फुलतो हा रवा दूध टाकल्यामुळे, आणि थोडा मऊ देखील होतो तो. तुम्ही पाहू शकता एकसारखा हात चालवत मी छान सगळ्या गुठळ्या त्याच्या मोडून घेतलेल्या आहेत आणि मस्त रवाळ असं टेक्चर झालेलं आहे. कलर देखील छान आलेला आहे. तुम्ही आधीचा आणि दूध टाकल्यानंतरचा रवा तुम्ही पाहू शकता.
आता मी गॅस बंद केलेला आहे ह्या स्टेजला आणि रेग्युलर जे मिल्क पावडर येतं ना बाजारात दुधामध्ये किंवा आपण चहासाठी वापरतो ना, ते मिल्क पावडर मी त्याच रेग्युलर नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे मिल्क पावडर टाकलेलं आहे. गॅस बंद केला आहे आपण. आता हे मिल्क पावडर आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखा हात चालवत व्यवस्थित मिक्स करायचं. रवा गरम असल्यामुळे छान असं मिक्स होतं, हे एकजीव होतं. गुठळी वगैरे पडता कामा नये याची काळजी घेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटभरात लगेच मिक्स होतं. तुम्ही पाहू शकता मस्त हलका फुलका मोकळा मोकळा पांढरा शुभ्र आपला रवा तयार झाला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि पाकासाठी तयारी करूया आपण. दुसऱ्या कढईमध्ये मी त्याच ज्या वाटीने मी ज्या कपने रवा घेतला होता ना त्याच कपाने सपाट कप मी साखर घेतलेली आणि अर्धा कप मी पाणी घेतलेले आहे. आता याला मंद गॅसवरती हे एकसारखा चमचा हलवत साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅस चमचा हलवायचा आहे. आता फ्लेवरसाठी मी 2 वेलची टाकते. तुम्ही हवं तर कुठलेही इसेन्स वापरू शकता किंवा आवडत असेल तर कलर देखील तुम्ही वापरू शकता, पण असा बदामी कलर छान येतो कलर न वापरताच, त्यामुळे मी नाही वापरला. आता 1-2 मिनिटांमध्ये मंद गॅसवरती छान साखर वितळली बघा आणि छान त्याला उकळी देखील आली. आता उकळी आल्यानंतर आपल्याला अधनमधनं पाक चेक करायचा आहे. म्हणजे आपल्याला पक्का पाक नाही करायचा आहे. तुम्ही पाहू शकता एक तार यायच्या आतच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. किंवा पाक किती एक तार असलेला किंवा एक ताराच्या आधी करणं हे देखील एवढं महत्त्वाचं नाही, कारण आपण हा पाक रव्यामध्ये मिक्स करणार आहेत आणि नंतर हे मिश्रण घट्ट करणार आहेत. किती करायचं ते मी सांगते तुम्हाला, त्याच्यावर आपलं बर्फीचं टेक्स्चर अवलंबून असणार आहे. त्यामुळे पाक तुम्ही हलका साखर वितळेपर्यंत जरी केला ना तरी देखील चालेल, पण मी एक तार व्हायच्या आत पाकाचा गॅस बंद केलेला आहे आणि रव्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान एकसारखा हात चालवत मंद ते मध्यम गॅसवरती हा रवा आणि पाक एकजीव करून घेतलेला आहे. आता हे खाली करपायला लागतं, त्यामुळे एकसारखा हात चालवायचा आणि असे कडा सोडायला लागला ना हे मिश्रण थोडंसं घट्टसर होतं 1-2 मिनिटानंतर, त्या स्टेजला आपल्याला परत 1 चमचाभर तूप टाकायचं आहे. या स्टेजला तूप टाकल्यामुळे छान तुपाचा फ्लेवर येतो बर्फीला आणि छान चकाकी देखील येते, अतिशय चवीला रुचकर होते. आता एकसारखा हात चालवत आपल्याला हे मिश्रण हलवायचं आहे. अजिबात आपला हात काढता कामा नये, कारण साखरेमुळे आणि मिल्क पावडरमुळे हे मिश्रण खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे जाडबुडाची कढई किंवा नॉनस्टिकची कढई शक्यतो वापरायची. आता एका डिशमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. गोळा काढल्यानंतर थोडा कोमट झाल्यावर त्याला हाताने गोळी केलेली ती नरम लागते. जर आपण ह्या स्टेजला हे मिश्रण बर्फीसाठी सेट केलं ना ताटात तर ते असं मऊ राहणार आहे, अशी तुकडा पडेल हे ह्या टेक्चरची आपली बर्फी तयार होणार नाही. तुमचं लक्षात आलं असेलच, गार झाल्यानंतर देखील मऊ मऊ आपल्याला हाताला गोळा लागतोय, कुठे चिटकतोय, कुठे असा गोल होतोय, पण असं कडक नाही झालेला तुकडा पडेल असा. आपल्याला बर्फी करायची असा तुकडा पडेल ना त्याचा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. म्हणून अजून घट्ट करणं आपल्याला गरजेचं आहे.
आता छान करपायला खाली चिपकायला लागले बघा हे कढईला, थोडं घट्ट झालं आहे. तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटांनी छान घट्टसर गोळा झाला आहे. एकसारखा हात चालवला आहे मी, खूप चिपकले खाली. ते खालचं खरड काढल्यामुळे, उलटण्याने काढल्यामुळे लालसरपणा येऊ शकतो बर्फीला, त्यामुळे वरचेवर आपला हा गोळा फिरवत करून घ्यायचा. शेवटीला लास्टला जास्त करपतं त्या टायमाला. तुम्ही पाहू शकता किती गोळा झाला, असा गोल गोळा तयार होतो. ह्या स्टेजपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ताटाला मी तुपाचा हात लावून हे मिश्रण थापून घेतलेलं आहे. थोडं थोडं कोमट झाल्यावर हाताने किंवा उलटण्याने, वाटीच्या साहाय्याने छान असं थापून घ्यायचं. कोमट असताना आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर हे बर्फी तयार करण्यासाठी सेट होणार, त्यामुळे त्या स्टेजला हे पसरवता येणार नाही आहे. तुम्ही हवं तर छान असे हव्या त्या आकाराचे मोदक किंवा पेढे देखील तयार करू शकता. आता याच्यामध्ये मी पिस्त्याचे बारीक काप करून घेतले होते आणि ते मिक्स करून टाकलेले आहेत. तो व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून. आता ताटामध्ये थोडं कोमट असतानाच पूर्ण थंड व्हायच्या आधीच मी याला चाकूने बर्फी पाडून घेतलेली, कारण पूर्ण थंड झाल्यावर जर आपण कट मारला ना त्याला तर त्याचे तुकडे पडू शकतात, एकसारखे चौकोनी आकार नाही येणार. म्हणून थोडं कोमट असताना मी कट मारून घेतले आणि गार करायला ठेवलं. मिश्रण घट्ट असल्यामुळे अवघ्या 15 ते 20 मिनिटातच छान कोरडी झाली ही बर्फी. जर मिश्रण ओलसर असेल ना तर थोडा अजून एखाद तास घेऊ शकतं गार होण्यासाठी. तुम्ही मिश्रण किती घट्ट आणि पातळ ठेवले त्यानुसार हे मिश्रण बर्फी होण्यासाठी, सेट होण्यासाठी वेळ घेऊ शकतं. आता मी ह्या लेवलला केलं होतं म्हणून अगदी 20-25 मिनिटातच छान सेट झालं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी चाकूचं टोक लावल्या लावल्या छान मस्त चौकोनी तुकडा बर्फीचा निघतोय, कुठेही तुकडा रवा असा पडलेला नाही त्याचा. खूप छान अशा बर्फ्या झाल्या आहेत. कलर देखील खूप छान असा बदामी कलरचा आलेला आहे. अतिशय चवीला रुचकर होतात. फक्त रवा आणि मिल्क पावडर आपण वापरलेलं आहे, थोडंसं दूध वापरलं आहे आणि तूप फक्त आपण एकूण सुरुवातीपासून शेवटपर्यंत 5 चमचे तूप वापरले, तरी देखील चवीला अतिशय रुचकर अप्रतिम ही बर्फी बनवून तयार होते. तोंडात टाकताच विरघळते, इतकी चवीला रुचकर होते. 2 दिवसावर रक्षाबंधन आले. मी सणासुदीसाठी बर्फी केली होती, पण मुलांना इतकी आवडली, अगदी त्याच दिवशी सगळी बर्फी संपली. मला परत करावी लागणार आहे, इतकी चवीला रुचकर होते. तुम्ही नक्की करून बघा. फ्रीज बाहेर म्हटलं तर 15 दिवस आरामात टिकते आणि त्याच्यात जे आपण बेसन पीठ वापरलं आहे ना त्याच्यामुळे संपेपर्यंत खूप अशी मऊसूत ही बर्फी राहते आणि मिल्क पावडरमुळे अगदी खव्याची गरज नाही पडत, इतकी चवीला रुचकर ही बर्फी लागते. अगदी स्वस्तात मस्त बाजारासारखी बर्फी आपण घरच्या घरी मुलांसाठी तयार करू शकतो. ह्यावेळच्या रक्षाबंधनला ह्या पद्धतीची बर्फी तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कशी झाली ते देखील मला कळवायला विसरू नका. कशी वाटली आजची रेसिपी? नेहमीसारखी साधी सरळ सोपी होती, भरपूर टिप्ससह मी तुमच्याशी शेअर केलेली, तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा.
असेच नवनवीन मस्त आणि रुचकर झटपट रेसिपी पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.